जसं आपल्या प्रत्येक नागरिकाला भारतामध्ये आता आधार नंबर दिलेला आहे. आधार कार्ड आपल्याकडे असतं, त्याच्यात आधार नंबर असतो. तसंच प्रत्येक इन्कम टॅक्स पेयरसाठी किंवा आयकरदात्यासाठी एक नंबर निर्धारित केलेला आहे, जो आपल्याला इन्कम टॅक्सकडनं घ्यावा लागतो. त्यासाठी एक फॉर्म भरावा लागतो छोटासा, त्यामुळे तो आपल्याला नंबर मिळतो. त्या त्या नंबरला म्हणतात परमनंट अकाउंट नंबर. आपल्या इन्कम टॅक्समध्ये कायम एक शब्द आपण ऐकला असेल, पॅन. तर पॅन हा शॉर्ट फॉर्म आहे, त्याचा फुल फॉर्म आहे परमनंट अकाउंट नंबर. जसं आपल्या प्रत्येक नागरिकाला भारतामध्ये आता आधार नंबर दिलेला आहे, आधार कार्ड आपल्याकडे असतं, त्याच्यात आधार नंबर असतो. तसंच प्रत्येक इन्कम टॅक्स पेयरसाठी किंवा आयकरदात्यासाठी एक नंबर निर्धारित केलेला आहे, जो आपल्याला इन्कम टॅक्सकडनं घ्यावा लागतो. त्यासाठी एक फॉर्म भरावा लागतो छोटासा, त्यामुळे तो आपल्याला नंबर मिळतो. त्या त्या नंबरला म्हणतात परमनंट अकाउंट नंबर. हा पॅन नंबर आपण साधारण म्हणताना पॅन नंबर म्हणतो, खरं तर त्या पॅन या शब्दात नंबर आलेला आहे, तरी आपण पॅन नंबर म्हणतो. तर आपण पॅन, हा पॅन लागतो कशासाठी? तर ज्याला ज्याला कोणाला इन्कम टॅक्सचा रिटर्न भरायचा आहे त्याला पॅन लागतोच, त्याशिवाय त्याला रिटर्नच भरता येत नाही. मला कोणी विचारलं की बाबा मी दोन पॅन घेतले तर चालतील का? तर पूर्वी कदाचित ते चालून गेलं असतं, पाहिलेल्या आहेत अशा काही घटना घडलेल्या ज्या दोन दोन पॅन एका माणसाकडे आहेत, त्यातनं लोकांनी अफरातफरी पण केल्या असतील. परंतु आता त्यांनी काय सरकारने केलं आहे की पॅन आणि आधारचं लिंक केलेलं आहे. त्या प्रत्येक पॅन नंबर जो आहे तो जर आधारशी जोडला नाही तर तो काही कालांतरानंतर तो कॅन्सल होऊन जातो. सो प्रत्येक पॅनला आधार जोडला गेला पाहिजे. आता दोन आधार एका व्यक्तीला असू शकतात का? तर असू शकत नाहीत, कारण तुमच्या तिथे बायोमेट्रिक्स घेतलेलं असतं, त्या एकाच माणसाला दोन आधार मिळत नाहीत. सो एका माणसाला एकच आधार आणि ज्या त्या आधारशी लिंक झालेला एकच पॅन. त्यामुळे भारतामधल्या प्रत्येक व्यक्तीला, जीवित व्यक्तीला एकच पॅन असतो. त्याचबरोबर जेवढ्या कंपन्या आहेत, पार्टनरशिप फर्म आहेत किंवा मोठ्या बँका आहेत, कॉर्पोरेशन्स आहेत, वेगवेगळ्या टाईपचे जे करदाते असतात त्या प्रत्येकाला एक एक पॅन घ्यावाच लागतो आणि त्याच पॅनच्या आधारावरती त्याला स्वतः रिटर्न्स भरता येतात किंवा काही परतावे रिफंडचे असतात ते घेता येतात. पॅन असल्याशिवाय त्याचं काही पुढे चालत नाही. शिवाय सरकारने काही अशी ट्रान्झॅक्शन्स ही सांगितलेली आहेत किंवा ही कायद्यात आणलेली आहेत की जी करताना तुम्हाला पॅन द्यावाच लागेल. उदाहरणार्थ मला गाडी घ्यायची आहे तर मला पॅन नंबर द्यावाच लागेल. मला बँकेमध्ये 5 लाखापेक्षा जास्तीची ठेव ठेवायची आहे, मला पॅन नंबर घ्यावाच लागेल. क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड घ्यायचं आहे, कर्ज घ्यायचं आहे, मला एखादी जमीन विकायची किंवा विकत घ्यायची आहे, घर विकायचं किंवा विकत घ्यायचं आहे, मला पॅन नंबर तिथे लिहावाच लागतो, त्याशिवाय मला पुढे जाता येत नाही. तर अशी अनेक वेगवेगळ्या कारणांसाठी परमनंट अकाउंट नंबर असणं हे गरजेचं आहे.
आता परमनंट अकाउंट नंबर आहे माझ्याकडे म्हणजे मला रिटर्न भरलाच पाहिजे का? असं नाही. तुमच्याकडे जर परमनंट अकाउंट नंबर आहे आणि तुमचं करपात्र उत्पन्न करपात्र सीमेच्या वर आहे तर तुम्हाला रिटर्न भरावं लागेल, नाहीतर रिटर्न भरावा लागणार नाही. आता बऱ्याचदा असं होतं की मी बँकेमध्ये माझा पॅन नंबर दिलेला आहे आणि बँकेकडे माझी समजा 1 लाखभर रुपयाची FD आहे, ज्याच्यावर मला एक बाबा 10-11 हजार रुपये व्याज मिळतं, तर तिथे त्या व्याजावरती TDS कापणं हे बँकेची जबाबदारी आहे. मग तो TDS कापल्यानंतर तो माझ्या खात्यावर जमा कसा होईल, म्हणजे मला तो त्याचा परतावा इन्कम टॅक्सकडनं कसं मिळेल, तर तो पॅन असल्याशिवाय मिळणार नाही. म्हणून तो FD करताना मला पॅन नंबर देणं हे गरजेचं आहे. आणि मी जर समजा दिलं नाही तर ते जे काही TDS कापतील तो TDS माझा वाया जाईल, तो मला मिळणार नाही. म्हणून हा पॅन असणं आणि तो बँकेला देणं हे अत्यंत गरजेचं आहे. याचबरोबर पाहिलं असेल तर आता बहुतेक सर्व रजिस्ट्रेशन्स भारतामधली, मग ते तुमच्या प्रोफेशन टॅक्सचा असू दे, शॉप ॲक्टचा असू दे, GSTचा असू दे, PFचा असू दे, या सगळ्यामध्ये पॅन नंबर हा एक समान धागा आहे. या सगळ्या रजिस्ट्रेशन्स करता तुम्हाला पॅन नंबर द्यावाच लागतो. तो नसेल तर तुमचं गाडी पुढेच जात नाही, पहिला पॅनच मिळतो. किंबहुना त्याचमुळे आपण जर पाहिलं तर गेल्या 3-4 वर्षापासून जी आपली मिनिस्ट्री ऑफ कंपनी अफेअर्स आहे, MCA ज्याला म्हणतात, त्यांनी जेव्हा ते नवीन कंपनी जन्माला येते किंवा ज्यांचं इन्कॉर्पोरेशन होतं ते इन्कॉर्पोरेशनच्या सर्टिफिकेटमध्येच त्याचा पॅन नंबर लिहून येतो. ते तो परत पूर्वी परत परत अर्ज करावा लागे, आता तो करावा पण लागत नाही. ते ऑटोमॅटिकली इन्कम टॅक्स आणि मिनिस्ट्री ऑफ कंपनी अफेअर्सचं एकत्रीकरण त्यांनी अंतर्गतरित्या केलेलं आहे, ज्याच्यामुळे कंपनीला इन्कॉर्पोरेशन नंबर मिळतानाच त्याला पॅन नंबर देखील दिला जातो. तर हे काही प्रमाणात आपण म्हणू की ईज ऑफ डुईंग बिझनेसचा एक भाग आहे. याचबरोबर तुम्हाला जर मोठ्या हॉटेलमध्ये पेमेंट करायचं आहे 50,000पेक्षा जास्ती तर पॅन नंबर द्यावा लागतो. तुम्हाला जर म्युच्युअल फंडात गुंतवणूक करायची आहे किंवा कंपनीमध्ये गुंतवणूक करायची आहे, कुठल्या शेअर्स घ्यायचे आहेत 50,000पेक्षा जास्ती पॅन नंबर द्यावा लागतो. डीमॅट अकाउंट काढायचं आहे, पॅन द्यावा लागतो. तर पॅन हा असणं कधीही चांगलं, त्याचा तोटा काही नाही, पण नसेल तर नक्की तोटा होऊ शकतो, कारण ऐन मोक्याच्या वेळेला जिथे पॅन नंबर द्यायचा आहे तो नसल्यामुळे तुमची एखादी संधी हुकू शकते. म्हणून पॅन असणं हे अत्यंत गरजेचं आहे.